शासनाची भूसंपादित झालेली जमीन जाफराबाद तहसीलदारांनी परस्पर विकल्याचा आरोप होत असून याबाबत सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करणार असं जालन्याचे जिल्हाधिकारी यांनी माहिती दिली आहे. जालना जिल्हाधिकारी कार्यालयात वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता तक्रारदार प्रशांत अमरचंद ओस्तवाल, राहणार टिळकनगर, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस मधील भूसंपादित झालेली maharashtra शासनाची जमीन तहसीलदार जाफराबाद आणि इतर यांनी परस्पर येथे संबंध नसलेल्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या नावे करून त्याच क्षेत्राची तक्रारदार यांच्या जमिनीच्या चतुर्सीमा दाखवून बेकायदेशीररित्या शासकीय मालमत्तेचा अपहार करून संबंधित आरोपी त्यांनी संगनमताने शासन आणि तक्रारदार यांच्या क्षेत्रावर बेकायदा अतिक्रमण करण्याच्या हेतूनं आणि परस्पर बेकायदेशीरपणे खरेदी विक्री व्यवहार केला, अशी माहिती तक्रारदार यांचे वकील Manpreet Granthi, advocate Chhatrapati Sambhajinagar high court, advocate Amol Saluk, Sandeep Lokhande, Jafrabad न्यायालय यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेत सविस्तर माहिती घेत दिली आहे. या प्रकरणात जाफराबादच्या तहसीलदार सारिका भगत तसेच राम धनेश तलाठी सजा टेंभुर्णी आणि मंडळ अधिकारी रघुनाथ काकडे टेंभुर्णी यांनी व जाफराबादचे तहसील कार्यालयाचे अव्वल कारकून यांनी संगनमत करून शासनाची जमीन फेर क्रमांक एक्क्याऐंशी चौऱ्याण्णव हा मंजूर केला. याबाबत तक्रारदार यांनी वेळोवेळी जालना जिल्हाधिकारी आणि संबंधित तहसीलदारांना हा फेर रद्द करण्याची विनंती केली. मात्र यात प्रशासनानं अद्याप कुठलीच ठोस भूमिका घेतली नसल्यामुळे प्रशासनाचे अधिकारीच जर शासनाची भूसंपादित झालेली जमीन विकत असेल तर मग कायदा सुव्यवस्था आहे की नाही? विशेष करून या प्रकरणात खुद्द maharashtra राज्याचे महसूल मंत्री vikhe पाटील यांनी स्वतः निर्देश दिले की संबंधित तहसीलदार आणि यात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून अहवाल सादर करा. मात्र अद्याप कुठलाच अहवाल सादर करण्यात आला नाहीये. त्यामुळे जालना जिल्हाधिकारी यांना तक्रारदारांमार्फत संबंधित वकील बांधवांनी इशारा दिलाय. दोन दिवसात तात्काळ याची चौकशी करून संबंधित तहसीलदार आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करून हा फेर रद्द करावा, अन्यथा उच्च न्यायालयात जिल्हाधिकारी यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल केली जाईल असा इशारा देण्यात आला. तर या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधित तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यावर कारवाई करणार असं जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितलं.
प्रकार हा जिल्हा जालना येथील जाफराबाद तालुक्यातील मौजे टेंभुर्णी येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस बाबत आहे. सदरील गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे, त्याचा अवॉर्ड सुद्धा झालेला आहे आणि अवॉर्डनुसार फेरसुद्धा घेण्यात आलेला आहे आणि सदरील फेरची नोंद सातबाऱ्या सदरी झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा maharashtra शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून चियस्थ व्यक्तींच्या नावाने करण्यात आलेले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेलं आहे.
या जमिनीत काय अफरातफर झालेली, काय भ्रष्टाचार झालेला आहे?
हे जे जमिनीच्या अपहारामध्ये सर्वप्रथम ही maharashtra शासनाची जमीन होती, त्याचा महसूल अभिलेखामध्ये फेरफार नोंदवण्यात आलेला आहे. त्यानुसार सातबाऱ्याच्या मालकी हक्कामध्ये आणि इतर अधिकारामध्ये देखील नोंद घेण्यात आलेली आहे. परंतु कोणताही अधिकार नसताना, कोणत्याही कायद्याची तरतूद नसताना तहसीलदार मॅडम यांनी पत्र संबंधित तलाठी धनेश यांना काढले. ज्या सारिका भगत या तहसीलदार आहेत त्यांनी जे आहे तर तहसील तलाठी धनेशाला हे पत्र काढलं, जे काही बेकायदेशीर होतं. त्यानुसार त्यांनी शासकीय मिळकत जी आहे शासनाच्या मालकीची ही कमी करून एका खाजगी व्यक्तीच्या नावे करण्याचे ते पत्र होते. वास्तविक पाहता या पत्रानुसार त्या तलाठ्याने धनेशाने कोणतीही चौकशी न करता, चौकशी करणं आवश्यक असताना चौकशी न केली करता हा नवीन फेर महसूल अभिलेखामध्ये नोंदवला. या तहसीलदार तलाठ्याने यापूर्वीच उच्च न्यायालयामध्ये अफिडेव्हिट दिलेलं आहे की या जमीन मालकासंदर्भ जो ज्याच्या नावाने ही जमीन करण्यात आलेली आहे संपादित, त्या व्यक्तीच्या नावाचा किंवा त्याचा या जमिनीशी काही एक संबंध नाहीये. असे असताना देखील यांनी तो कोणतीही शहानिशा न करता या महसूल अभिलेखामध्ये फेर नोंदवला. मंडळ अधिकाऱ्याने देखील त्या बाबतीत कोणतीही विचारपूस न करता, शहानिशा न करता तो फेर मंजूर केला आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी फेर नोंदवला त्याच दिवशी मंजूर झाला आणि मंजूर होता क्षणीच एका तासाच्या आतमध्ये या जमिनीचा अपहार झाला, खरेदी विक्री झाली, ज्यामध्ये जवळपास पन्नास लाखांचा हे मार्केट व्हॅल्यू आहे, परंतु बाजार मूल्य हे कितीतरी अधिक पट या जमिनीचं आहे, करोडोमध्ये आहे. त्या जमिनीचा अपहार करून यांनी जे आहे तर या प्रकारे अपहार केला. यामध्ये तहसीलदार, त्या संबंधित टेबलवरील अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, त्यानंतर तलाठी हे सर्व हे समाविष्ट आहेत. या सर्वांनी संगनमत करून या खरेदी आणि विक्री दोघांसोबत हे संगनमत करून ह्या जमिनीचा अपहार केलेला आहे. त्यामुळे आम्ही जे आहे तर मंत्री, महसूल मंत्री vikhe पाटलाकडे गेलो असता त्यांनी संबंधित सर्व प्रकरणाची विचारपूस केल्यानंतर, कागद बघितल्यानंतर जे आहे तर जिल्हाधिकारी साहेबांना या प्रकरणात कडक कार्यवाही करण्यासंदर्भात, गांभीर्याने विषय घेऊन कारवाई करण्यासंदर्भात जे आहे तर निर्देश दिलेले होते.
तर आता ही एक महिना होऊन गेलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला अजूनही को- कोणी काही केराची टोपली दाखवलेली दिसते, कोणी अजून काही कारवाई केली नाही. जर यात कारवाई झाली नाही तर आपण याचं पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
सदरील प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय नाही झाली. मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता, तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांचे निर्देश होते, तरी देखील अहवाल का पाठवण्यात नाही आला? तर माझ्या पक्षकारासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात, या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल, तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र modi यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल, या तालुक्याची मालकीण मी आहे, मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेल, अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरूरकीनं आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून दिलं.
आता पुढचं पाऊल काय असणार आपलं?
पुढचं पाऊल हेच की उच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि तिथे जिल्हाधिकारी यांनी दिरंगाई केली, वेळ काढूपणाचं धोरण ठेवलं. त्यानंतर सारिका भगत मॅडम तहसीलदार, त्यास धनेश तलाठी आणि मंडळ अधिकारी तसेच अव्वल कारकून खांडेभराड यांनी ज्या प्रकारे अपहार केला याविषयी दाद मागू.
अं, सर, ही जी कारवाई आहे ही कुठपर्यंत आली? ही कारवाई कशी झालेली आहे?
सर, सदरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते, आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यात यावी, पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो, त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली, काय झालं, पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाहीये, प्रोग्रेस दिसून येत नाही, महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून दिसून येत नाहीये.
एक महिन्यापासून.
तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही, कारण प्रायमाफसी जर मॅटर पाहिलं असतं सर, याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जे आहेत, तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार, धनेश तलाठी, या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर जे हे असतं एक न्यायव्यवस्थेवर किंवा कशा ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतं, त्यांचा विश्वास सुद्धा यांनी हे केलेला आहे सर, विश्वासघात केलेला आहे. आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला, कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर, जमिनीची जी जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले. ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की पाच वर्षभरापूर्वी पाच लाख रुपये देऊन एक इसार पावती करण्यात आली. तर इसार पावतीचं हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसार पावती, आता इसार पावती अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता, शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी इसार पावती केली. त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली, स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जे जेवढे की जेवढे रेव्हेन्यू ऑथॉरिटीज आहेत, तलाठी, तहसीलदार यांना सर्वांशी आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर कॉन्स्पिरसी केली. म्हणजेच काय केलं की यांनी सर्वांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी या गुन्ह्यामध्ये पार पाडलेली. जसे की
ही जी रजिस्ट्री झाली होती ही रजिस्टर्ड डीड आहे का नोटरीची आहे?
हा, रजिस्टर्ड डीड आहे सर. आणि याच्या या रजिस्ट्रीमध्ये मागे ज्यां त्यांनी जे उल्लेख केलेला आहे, जी इसार पावती झालेली पाच लाखाची, की जे कोणताही मालकी अधिकार नसताना ही इसार पावती झाली होती, मग विकण्यासाठी त्यांनी परस्पर या सगळ्या अथॉरिटीजना आपल्याशी जोडलेलं आहे.
प्रतिनिधी Mustafa Pathan, news today twenty four, Jalna.